आज गुढीपाडवा, नवीन वर्षाचा पहिला दिवस. सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज कुणी गुढीच्या नैवेद्यासाठी पुरणपोळी केली असेल तर कुणी श्रीखंडपुरी. मात्र त्या त्या सणांना ते विशिष्ट पदार्थच का बरं करायचे? दाराला आंब्याच्या पानांचं तोरण का लावायचं? देवपूजेमध्ये नागवेलीची पानच का घ्यायची? हे आणि असे अनेक प्रश्न विचारून जर का तुमची मुलंही तुम्हाला भंडावून सोडत असतील तर त्यांना सांगा, शास्त्र असतं ते. हो, म्हणजे विज्ञान असतं ते. नमस्कार, मी Shweta Chimote, Shweta Chimote's book रॅकमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. आज आपण जाणून घेऊया आपले सण, उत्सव आणि त्यातील विज्ञान ह्या डॉक्टर वर्षा जोशी यांच्या पुस्तकाविषयी. डॉक्टर वर्षा जोशी यांनी मुंबई विद्यापीठातून भौतिकशास्त्र विषयात MSc केला आहे. त्यांनी अमेरिकेच्या पर्डू विद्यापीठातून MS आणि पुणे विद्यापीठातून MPhil आणि PhD ह्या पदव्यासुद्धा मिळवलेल्या आहेत. डॉक्टर जोशी यांनी आजवर भौतिकशास्त्र विषयावर 16 पुस्तके लिहिली आहेत, ज्यापैकी बऱ्याचशा पुस्तकांना पुरस्कारसुद्धा मिळालेले आहेत. मंडळी, आपली भारतीय संस्कृती ही प्राचीन आणि विविधतेने नटलेली आहे हे आपण जाणतोच. आणि ह्या संस्कृतीचं वैशिष्ट्य म्हणजेच यातील सण आणि उत्सव. वेगवेगळ्या प्रांतांमध्ये साजरे केले जाणारे सण आणि उत्सव हे त्या त्या प्रदेशाची भौगोलिक स्थिती, हवामान आणि त्यातील तिथे उपलब्ध असलेली साधनसंपत्ती ह्यावर आधारलेले आहे. ह्या सण आणि उत्सवांदरम्यान केल्या जाणाऱ्या पूजा, तेव्हा त्या प्रसंगी बनवले जाणारे खाद्यपदार्थ यांना वैज्ञानिक आधार आहे. आपली भारतीय संस्कृती ही आपल्याला निसर्गाच्या जवळ नेणारी आहे. मनुष्याची आध्यात्मिक प्रगती व्हावी ह्यासाठी त्याला प्रेरित करणारी आहे. आपली व्रते, सण, उत्सव हे व्यक्ती आणि समाज सर्वांच्या हिताचे रक्षण करण्याच्या उद्देशानेच निर्माण करण्यात आले आहेत. मात्र आजकाल लोक एकतर ह्या सर्व गोष्टींना अंधश्रद्धा किंवा थोतांड म्हणून त्याचे अनुसरण करत नाही किंवा त्या गोष्टींमागील, त्या व्रत, सण, पूजा ह्यांच्या मागील गर्भितार्थ समजून न घेता केवळ त्यातील कर्मकांड करण्यातच धन्यता मानतात. आपल्याला आपल्या संस्कृतीची आणि त्यामागील वैज्ञानिक आधाराची ओळख प्रस्तुत पुस्तकातून डॉक्टर वर्षा जोशी करून देतात.
हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणजेच चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा ह्या सणापासून ते फाल्गुन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच होळी पौर्णिमेपर्यंत येणाऱ्या वर्षभरातील सर्व लहान मोठ्या सणांबद्दल डॉक्टर जोशी यांनी ह्या पुस्तकामध्ये थोडक्यात पण महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. पूजेमध्ये वापरले जाणारे साहित्य जसे की पान, सुपारी आणि पंचामृत ह्याचा पूजेत जेवढा उपयोग होतो तेवढाच तो मानवी शरीरासाठी सुद्धा हे सर्व पदार्थ किती लाभदायक आहेत हे सुद्धा डॉक्टर जोशी यांनी पुस्तकात नमूद केलेले आहे. सर्व धान्यांमध्ये तांदूळाला अन्न म्हणून सर्वश्रेष्ठ मानण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच तांदूळाच्या अक्षता ह्या देवपूजेसाठी वापरल्या जातात. त्याप्रमाणेच गोडाच्या पदार्थांसाठी किंवा नैवेद्यासाठी पुरणपोळी किंवा अन्य जे पदार्थ केले जातात ते ज्या डाळीपासून केल्या जातात ती चण्याची डाळ ही किती उपयुक्त आहे याचं महत्त्व सांगण्यासाठी म्हणून डॉक्टर जोशी यांनी चण्याच्या डाळीवरच एक अख्खं प्रकरण लिहिलेलं आहे. आपली भारतीय संस्कृती ही कुठलेही पोथी, पुस्तक ह्यांना बांधील नसल्यामुळे आणि विशिष्ट दिवशी विशिष्ट सणांना हेच खाल्लं गेलं पाहिजे, असंच केलं पाहिजे असं कुठेही लिहिलेलं नसल्यामुळे, मुळात आपण पोथी प्रामाण्य मानत नसल्यामुळे कुठल्याही सणाला केले जाणारे प्रकार हे असेच असायला हवे हे काही कोणी निश्चितपणे सांगू शकत नाही. आपले सण उत्सव हे त्या त्या प्रांतानुसार, तिथल्या हवामानानुसार, भौगोलिक स्थितीनुसार आणि मुळात तिथे उपलब्ध असणाऱ्या साधनसंपत्तीनुसार केले जातात आणि म्हणूनच प्रत्येक प्रांतामध्ये करण्यात येणारे सण उत्सव आणि त्यावेळेस खाल्ले जाणारे खाद्यपदार्थ हे त्या त्या ठिकाणच्या भौगोलिक स्थितीनुसार, हवामानानुसार अगदी वैज्ञानिकदृष्ट्या योग्यच आहेत आणि आहारदृष्ट्यासुद्धा हे अतिशय उपयुक्त आहेत. आपले सण उत्सव साजरे करत असताना आपण खरं तर निसर्गाच्या जवळच जातो. कुठल्याही पूजेसाठी लागणारी फुले, पत्री गोळा करत असताना आपण त्या त्या प्रकारच्या वृक्षवेलींची, पुष्पांची ओळख करून घेणे, त्यांचे औषधी गुणधर्म जाणून घेणे हेच खरं तर ह्या सर्व गोष्टींच्या प्रयोजनामागचा उद्देश आहे. मात्र आजकाल सर्वच गोष्टी बाजारामध्ये उपलब्ध असतात. बरेचदा तर त्या विक्रेत्यांना त्या गोष्टींचे, त्या फुलांची, पानांची नावेसुद्धा माहिती नसतात. मात्र तरीसुद्धा आपण ग्राहक बनून त्यांच्याकडे जातो आणि केवळ ह्या सर्व गोष्टी पूजेसाठी हव्या असतात, ह्या लागतात, ह्या गरजेच्या आहे असे म्हणत आपण केवळ कर्मकांड म्हणून त्या सर्व गोष्टी विकत घेतो आणि पर्यावरणाचं नुकसान करतो. मात्र वर्षा जोशी यांचं याविषयी असं म्हणणं आहे की आपण त्या त्या सणांचा, उत्सवांचा गर्भितार्थ जर का समजून घेतला तर आणि निसर्गाची पूजा केली तर आपले हे सर्व सण आणि उत्सव हे अतिशय आनंदात पार पडतील आणि पर्यावरणवादी दृष्टिकोन आपला जपला जाईल, जो की आधीपासूनच आपल्या ह्या सर्व सण आणि उत्सवांमध्ये होता. भारतीय पंचांग हे चांद्रतिथीनुसार निर्माण करण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच कधी तिथीचा क्षय किंवा तिथीची वृद्धी अशी होत असल्यामुळे दर 3 वर्षांनी एक महिना अधिक धरला जातो आणि अशाच ह्या अधिक महिन्यावर सुद्धा डॉक्टर जोशी यांनी एक अख्खं प्रकरण समर्पित केलेलं आहे. आधीच म्हटल्याप्रमाणे हिंदू संस्कृती ही काही पोथीप्रामाण्य मानणारी नाही. एकाच सण आणि उत्सवाच्या मागे अनेक कथा, अनेक संदर्भ असल्यामुळे कुठल्याही सण किंवा उत्सवादरम्यान हे असे करावे असे काही कुठे लिहिलेले नाही आणि त्यामुळे लेखिका सुद्धा ह्या दिवशी हेच करावे असे काही ठामपणे सांगू शकत नाही. आपले सण, उत्सव आणि त्यातील विज्ञान हे पुस्तक हे पुढील पिढीसाठी मात्र उपयुक्त आहे, कारण आपल्या पिढीला तरी आपल्या सण आणि उत्सवांमागील वैज्ञानिक आधाराची बऱ्यापैकी माहिती असते, मात्र पुढच्या पिढीला हा वारसा देण्यासाठी म्हणून हे पुस्तक उपयुक्त ठरेल. पुस्तकाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, आपण जरूर ते पुस्तक घेऊन वाचावे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, वाचनप्रेमी मित्रमंडळींसोबत शेअर करा. Shweta Chimote's Book Rack या चॅनलवर पुस्तकांचे रिव्ह्यूज त्यासोबतच दिनविशेषही सादर केले जातात. त्यासाठी Shweta Chimote's Book Rack ह्या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन पुस्तकासोबत. तोपर्यंत वाचत राहूया, वाचन संस्कार रुजवत राहूया. धन्यवाद.